पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये सत्तावीस निष्पाप भारतीयांचा बळी गेला आणि त्यामुळं पाक विरोधात कारवाई करण्यासाठी काँग्रेससह बहुतांश विरोधकांनी मोदी सरकारला पाठिंबा दिलाय. मात्र यावरून राज्यातील महाविकास आघाडीमध्ये जुंपलेली आहे. बघूया याचबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
आतंक फैलाने वालों को कहना चाहता हूं कि लड़ाई का अंत नहीं है, एक मकाम है। हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी लिया।
जे घडले त्याला जबाबदार गृहमंत्री amitshahनी राजीनामा द्यायला पाहिजे.
सरकारमध्ये असणारी पॉलिटिकल लीडरशिप ही कुठेतरी कच खाते.
पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सत्ताधारी विरोधकांनी एकी दाखवली आहे. मात्र असं असलं तरी आपले नेते राजकारण करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. पहलगाम हल्ल्यातील गुन्हेगारांना चुन चुन कर मारेंगे असा इशारा गृहमंत्री amitshah यांनी दिलाय. दरम्यान या हल्ल्याला amitshah जबाबदार असल्याचा संजय राऊतांनी आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
वो ये न समझ ले कि हमारे सत्ताईस नागरिकों का जान लेकर ये लड़ाई जीते हो। मैं सभी आतंक फैलाने वालों को कहना चाहता हूं कि लड़ाई का अंत नहीं है, एक मकाम है। हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी लिया जाएगा।
amitshah म्हणतात की चुनचुन कर मारेंगे, एक, एक को भी नहीं छोडेंगे. मुळात जे घडले त्याला जबाबदार गृहमंत्री आहेत. जो प्रकार घडलेला आहे पहलगावला, जे सत्तावीस लोक निरपराध मारले गेले, ती जबाबदारी घेऊन amitshahनी राजीनामा द्यायला पाहिजे. ते राजीनामा देत नसते तर प्रधानमंत्र्यांनी त्यांना प्रायश्चित दिलं पाहिजे.
पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट आहे. त्यामुळे पाकिस्तान विरोधात कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारवर दबाव वाढताय. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेससह बहुतांश विरोधकांनी मोदी सरकारला पाठिंबा दिलाय. मात्र या पाठिंब्यावरून राज्यामधील महाविकास आघाडीमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. कारवाई संदर्भात सरकारनं निर्णय द्यावा, आम्ही सोबत आहोत अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी घेतली आहे. यावर तुम्ही सरकारच्या चुकांसोबत आहात का असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय.
की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्वपक्षीय सहभागी झाली या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
सरकार बरोबर म्हणजे सरकारच्या चुकांबरोबर आहात का?
सरकारनी ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात त्याच्यावर कोणी बोलायचं? दिल्लीतले बॉम्बस्फोट जे घडले, शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला, लक्षात घ्या. काँग्रेसने. आम्ही सरकारच्या बरोबर आहात काय? कोण असं कोण बोलताय? बोलू द्या त्यांना. आम्हीही सरकारच्या बरोबर आहोत, पण युद्ध तर सुरू करा. सरकार काय, सरकार राजकारणच करताय.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून आंदोलन करण्यात आलं. हुतात्मा चौकातील हे आंदोलन वंचितचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये पार पडलं. या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी ठाकरेंची shivsena आणि काँग्रेसला आवाहन करण्यात आलं होतं. मात्र मविआ नेत्यांनी वंचितच्या या आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं.
पॉलिटिकल लीडरशिप आणि खास करून सरकारमध्ये असणारी पॉलिटिकल लीडरशिप ही कुठेतरी कच खाते. आपण कुठल्या नाही कुठल्या तरी कारणाने माघार घेतो, ॲक्शन घेत नाही. पण यावेळेस डिसायसिव्ह ॲक्शन झाली पाहिजे. ही ॲक्शन घेतला तर त्याला रिॲक्शन असते, तेव्हा रिॲक्शनची कुठलीही पर्वा न करता कृती आणि व्यवहारामध्ये आणला पाहिजे.
काँग्रेसनं जो निर्णय घेतलेला आहे, विचारांती घेतलेला आहे, ज्यावेळेस देशावरचा देशाचा विषय येतो, देशाच्या संरक्षणाचा विषय येतो, नागरिकांच्या संरक्षणाचा विषय येतो, त्यावेळेस सरकारनं योग्य कार्यवाही करावी, त्या चांगल्या योग्य कारवाईच्या पाठीशी आम्ही राहू हे सांगितलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याची आवश्यकता नाही असं कदाचित त्यांना वाटलं असेल.
पहलगाम हल्ल्यात सत्तावीस निष्पाप भारतीयांचा बळी गेलाय. यामध्ये अनेकांनी आपल्या कुटुंबातील करता धरता गमावलेला आहे. अशा परिस्थितीत संपूर्ण भारतीयांनी एकजूट दाखवणं अपेक्षित आहे. मात्र राजकीय नेते असो वा कार्यकर्ते, आपली पोळी भाजण्यात धन्यता मानताय यासारखं दुर्दैवी ते काय? Bureau report, Pudhari news.